नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Dhanashri Driving Schoolच्या YouTube चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आहे आपला मित्रांनो थ्री पॉईंट रिव्हर्स. आजपर्यंत तुम्ही रिव्हर्स ऐकलाय, आपल्याजवळ StraightReverse सुद्धा बघितलाय. रिव्हर्स गाडी कशी घ्यायची आणि StraightReverse कशी घ्यायची हे आपण दाखवलेलं आहे थंबनेलवरती, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही बघू शकताय दोन्ही व्हिडिओ. त्यानंतरचाच हा व्हिडिओ आहे. जर हे दोन व्हिडिओ तुम्ही बघितलात तरच आजचा व्हिडिओ तुम्हाला सोपा जाईल. ओके, तर आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो थ्री पॉईंट रिव्हर्स कसा पद्धतीने घ्यायचा. ओके, ह्याच्यामध्ये थ्री पॉईंट रिव्हर्सला यू टर्न सुद्धा म्हणतात, म्हणजे जर यू टर्न घ्यायचा असेल आहे त्या पॉईंटवरून, किंवा के टर्न, के टर्न सुद्धा म्हणतात ह्याच पॉईंटला. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ते थ्री पॉईंट रिव्हर्स, म्हणजे एका ठिकाणी गाडी थांबलेली आहे, बरोबर आहे, त्या ठिकाणाहून आपल्याला गाडी टर्न करायची आहे, आहे त्याच पोझिशनमध्ये परत लावायची आहे. कशा पद्धतीने लावायची असते हे करताना रिव्हर्स गिअर, फर्स्ट गिअर दोनच गिअर वापरले जातात, एकतर फर्स्ट गिअर अथवा रिव्हर्स गिअर. ते कशा पद्धतीने घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे. ह्याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आपण शिकणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लॉक आणि फ्री पोझिशन काय असते. लॉक आणि फ्री पोझिशन काय असते म्हणजे ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आपण शिकणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपण शिकणार आहे ती म्हणजे लॉक आणि फ्री पोझिशन. काय शिकणार आहे आपण? लॉक आणि फ्री पोझिशन. आणि दुसरी गोष्ट आपण शिकणार आहे गाडी मागं किती घ्यायची, म्हणजे एखाद्या पॉइंटवर आपण थांबलोय, साधारण किती गाडी मागं घेऊ शकतोय आपण. ह्या दोन गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केलात आणि स्किप करताना हा जर पॉईंट निघून गेला तर पूर्ण व्हिडिओ बघण्याला काही अर्थ नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर आलोय आपण आपल्या पॉइंटला. पहिल्यांदा मला म्युझिक ऑफ करायला लागेल. ओके, तर रिव्हर्स घेताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ही ध्यानात ठेवायची की आपल्याला म्युझिक ऑफ ठेवायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेले आहे कशा पद्धतीने गाडी मागे घ्यायची, आपल्याला रिव्हर्स घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे पॉईंट परत एकदा रिपीट करतो फास्टमध्ये. सगळ्यात पहिले एसी ऑफ पाहिजे, विंडोज खाली पाहिजेत, त्याच्यानंतर म्युझिक ऑफ पाहिजे आणि आता आपल्याला गाडी रिव्हर्स घ्यायची आहे. तर रिव्हर्स कशी घ्यायची आहे? थ्री पॉईंट रिव्हर्स मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थ्री पॉईंट रिव्हर्स घेताना सगळ्यात महत्वाच्या गोष्टी दोन तुम्हाला आज बघायला मिळणार आहेत. एक म्हणजे लॉक आणि free position. Lock free position काय असतं ही पहिली गोष्ट, आणि दुसरी रिव्हर्स घेताना गाडी किती मागे घ्यायची आहे. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने आज आपल्याला शिकायला मिळणार आहेत. मी एकदा तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने रिव्हर्स घ्यायचा असतो आणि आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, आता सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगितलेलं स्टेअरिंग फ्री आणि लॉक कशा पद्धतीने करायचं असतं हे पहिल्यांदा सांगतो. हे जर तुम्हाला जमलं तर नव्वद टक्के तुमचा थ्री पॉईंट रिव्हर्स ओके मध्येच येणार आहे. ओके, काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे स्टेअरिंग लॉक कसं करायचं हे दाखवतो मी तुम्हाला. हे स्टेअरिंग आहे, हे पूर्ण एका साईडला फिरवतोय बघा मी. आता राईट साईडला पूर्ण स्टेअरिंग फिरवतोय मी.
हे स्टेअरिंग लॉक झालं बघा. ह्याच्या पुढे जातं का स्टेअरिंग? लॉक झालं. आणि चाकांची पोझिशन पण बघून घ्या, पूर्ण चाकं राईट साईडला आहेत. आता फ्री कसं करायचं? एक, स्टेअरिंग एकदा सरळ केलं, दोन, स्टेअरिंग दोनदा सरळ केलं म्हणजे स्टेअरिंग फ्री झालं. लॉक आणि फ्री पोझिशन परत एकदा समजून घ्या. Lock, free, two time straight करणं म्हणजे फ्री करणं. सेम पोझिशन लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला रोटेट केलंय पूर्ण मी, हे झालं लॉक. एक, दोन, दोनदा स्ट्रेट केलंय म्हणजे फ्री झालं. ओके, फ्रीचा अर्थ लक्षात आला? फ्रीचा अर्थ आपल्या गाडीची चाकं स्ट्रेट पाहिजेत आणि लॉकचा अर्थ पूर्ण स्टेअरिंग एका साईडला लॉक पाहिजे. Lock, free. Okay, लक्षात आलं तुमच्या? स्टेअरिंग लॉक आणि फ्री पूर्ण एका साईडला रोटेट करायचं, कुठल्या एका साईडला पूर्ण रोटेट करणं म्हणजे स्टेअरिंग लॉक झालं. आता स्टेअरिंग फ्री करायचं असेल तर टू टाइम स्टेअरिंग तुम्हाला स्ट्रेट करावं लागेल. हे झालं लॉक आणि फ्री. आता घ्यायचं आपण थ्री पॉईंट रिव्हर्स. अवघड असतो का हो? मुळातच नाही, एकदम सोपं आहे. जितका अवघड समजतो तितका अवघड नाही आहे आणि जितका सोपं वाटतो तितका सोपाही नाही आहे. किसी ने खूब कहा है, सब इतना आसान होता तो हर गधा पहलवान होता, पण असं नाही आहे ना. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थ्री पॉईंट रिव्हर्स ओके मध्ये शिकून घ्यायचं आहे. आता काय करणार आहे गाडी बघा, थ्री पॉईंट रिव्हर्स घेताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ध्यानात ठेवा. गाडी आता ज्या पोझिशनला आहे, समजा ही राईटला असेल अगर लेफ्टला, रस्त्याच्या एका कडेला, पहिली गोष्ट ती स्ट्रेट पाहिजे. म्हणजे हा रस्ता आहे, ह्या रस्त्याला बरोबर पॅरेलल आपली गाडी लागलेली आहे, ही पहिली गोष्ट पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, थ्री पॉईंट रिव्हर्स घेताना सगळ्यात महत्वाची एकाच साईडला पाहिजे. जेवढी तुम्हाला शक्य असेल तेवढी गाडी एका साईडला तुम्हाला उभी करायची आहे. जेवढी तुम्हाला शक्य असेल तेवढी गाडी एका साईडला तुम्हाला उभी करायची आहे. आता तुम्हाला StraightReverse घेताना दुसरी गोष्ट काय करायची आहे, पहिली गोष्ट केली आपण रस्त्याच्या एका कडेला आणि स्ट्रेटमध्ये गाडी उभी केली, ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पूर्ण स्टेअरिंग राईट साईडला फिरवायचं आहे आणि गाडी पुढे घ्यायची आहे. काय करायचं आहे, पूर्ण स्टेअरिंग स्टेअरिंग लॉक करायचं आहे आणि गाडी पुढे घ्यायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे दाखवतो मी तुम्हाला. हे मी गाडीत बसलो, आता बाकीच्या गोष्टी मी काय रिपीट करत नाही, एक्सप्लेन करत नाही. क्लच दाबलेला आहे पूर्ण, गाडी स्टार्ट केली, फर्स्ट गिअर घेतला, हँडब्रेक डिसएंगेज केला, पूर्ण स्टेअरिंग राईट साईडला रोटेट केलं. हे पूर्ण स्टेअरिंग राईट साईडला आले बघा. चाकांची पोझिशन पण बघून घ्या, पूर्ण राईटला आलेले आहेत. आता गाडी मी पुढे घेतोय, हां, आता बघून घ्या पोझिशन गाडीची. ओके, पूर्ण स्टेअरिंग मी राईटला फिरवलंय बघा, लॉक केले स्टेअरिंग, ब्रेक सोडलेला आहे, एकदम सावकाश क्लच सोडतोय बघा. परत क्लच दाबला, ब्रेक दाबला, गाडी पूर्ण थांबवली बघा. ओके, आता स्टेअरिंग पूर्ण लेफ्ट साईडला रोटेट केलं, एकदम सावकाश माग घेतली बघा, परत थांबवली गाडी. आता स्टेअरिंग काय करायला लागेल, पूर्ण राईटला फिरवायला लागेल. पूर्ण राईटला फिरवलं, फर्स्ट गिअर घेतला, आहे अशी पुढे घेतली, परत थांबवली गाडी. परत काय केलं, स्टेअरिंग लेफ्ट साईडला फिरवलं पूर्ण, रिव्हर्स गिअर घेतला, मागणं एक गाडी गेली बघा. ओके, आहे अशी माग घेतली बघा गाडी, क्लच दाबला, ब्रेक दाबला. आता परत काय केलं, पूर्ण स्टेअरिंग राईट साईडला फिरवलेलं आहे, फर्स्ट गिअर, थोडी पुढे घेतली गाडी, थांबवली परत. परत स्टेअरिंग काय केलं, लेफ्ट साईडला पूर्ण रोटेट केलेलं आहे, थोडीशी माग घेतो, मागणे गाडी यायला लागल्या बघा, थांबवली बघा मी. आता स्टेअरिंग दोनदा स्ट्रेट केलं, वन टू, पूर्ण थांबवली बघा गाडी. गाडी पूर्ण थांबवलेली आहे, क्लच दाबलेला आहे, ब्रेक दाबलेला आहे, गाडी गेली बघा मागणं. तर व्हिडिओ यू टर्न किंवा के टर्न किंवा थ्री पॉईंट रिव्हर्स कशा पद्धतीने घ्यायचा तुमच्या लक्षात आलंच असेल. फक्त एक पॉईंट मी सांगितला तुम्हाला, गाडी जवळ असताना की गाडी स्टेअरिंग लॉक कशा पद्धतीने करायचा आणि स्टेअरिंग फ्री कशा पद्धतीने करायचा. आता दुसरा मुद्दा तिथं सांगायचा मुद्दाम पेंडिंग ठेवला मी. ज्यावेळी गाडी तुम्ही रिव्हर्स घेता त्यावेळी किती घ्यायची असते, एकदम सोपं उत्तर आहे, कमीत कमी. लक्षात आलं? गाडी ज्यावेळी तुम्ही रिव्हर्स घेता, आपण बऱ्याच वेळा काय करतो, एखाद्या पॉईंटवरनं गाडी रिव्हर्स घेताना जेवढी शक्य आहे तेवढी घ्यायचा प्रयत्न करतो. असं न करता जेवढी कमीत कमी शक्य आहे तेवढीच गाडी मागे घ्यायची, अदरवाईज गाडी आपल्याला फॉरवर्ड घ्यायची आहे. मग तो थ्री पॉईंट रिव्हर्स असेल, साधा रिव्हर्स असेल, अगर यू टर्न असेल, जर समजा आपल्याला एखाद्या जर समजा आपल्याला एखाद्या पोझिशनवरून गाडी टर्न घ्यायची असेल तर शक्य तेवढी गाडी मागे घ्यायची नाहीये, शक्य तेवढी कमीत कमी गाडी मागे घ्यायची आहे आणि मगच रिव्हर्स कंप्लीट करायचा आहे, कारण रिव्हर्सला ब्लाइंड स्पॉट जास्त असतो. ब्लाइंड स्पॉट जर समजला नसेल तर आपले सगळे व्हिडिओ बघून काढा, ब्लाइंड स्पॉट आपल्याला समजून जाईल. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.